आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मगरीच्या हल्ल्यात दत्तवाड येथील माजी बँक कर्मचाऱ्याचा मृत्यू. दत्तवाड तालुका शिरोळ येथे दुधगंगा नदीवर पोहण्यास गेलेल्या लक्ष्मण कलापा कलगी व एकोणसाठ वर्ष याच्यावर मगरीने केलेल्या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला. ही घटना आज सकाळी घडली. लक्ष्मण कलापा कलगी वयवर्ष एकोणसाठ, राहणार दत्तवाड, तालुका शिरोळ हे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सेवानिवृत्त कर्मचारी होते. नेहमीप्रमाणे सकाळी ते दूधगंगा नदीकाठावर पोहण्यास गेले असता त्यांच्यावर मगरीने हल्ला करून पाण्यात ओढून नेले. त्यांच्याबरोबर येणारे जाणारे लोक नदी पाण्यावर मृतदेह आला असता त्यांच्यासमोर मगर ओढत नेत असल्याचे दिसून आले. त्यांनी आरडाओरडा करून मगरीच्या तावडीतून सोडण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. या घटनेची ताबडतोब वार्ता दत्तवाड आणि परिसरात पसरली. त्यामुळे घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सदर घटनेची माहिती दत्तवाड पोलीस पाटील, कुरुंदवाड पोलीस ठाणे, वजीर रेस्क्यू फोर्स इत्यादींना देण्यात आली. त्यामुळे या मगरीच्या हल्ल्यातून मृत्यू पावलेल्या लक्ष्मण कलगी यांचा मृतदेह बाहेर काढून घेण्यासाठी बराच वेळ लागला, पण प्रयत्न निष्फळ ठरले. मगरीने सोडून दिल्यानंतर त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगत होता. तो चव्हाण आणि रेस्क्यूच्या जवानांनी कार्यकर्त्यांना बाहेर काढून काठावर आणला. मगरीने त्यांच्या पायाचा जबरदस्त चावा घेतलेला होता. गुडघ्यापासून पायाचे हाड मोडलेले दिसून आले. यामुळे या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. यानंतर सदरचा मृतदेह कुरुंदवाड सरकारी दवाखान्यात आणून तेथे पोस्टमार्टम करून पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद पोलिसात देण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. मयत लक्ष्मण कलगे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी, सून, नातवंडे असा परिवार आहे.